सीटी इंडिया न्यूज न्यूज लोकप्रिय गोहगाव दांदडे येथील ग्रामपंचायतच्या लाखोंचा भ्रष्टाचार प्रकरणी पंचायत समितीसमोर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह गावकऱ्यांचे आमरण उपोषण भ्रष्टाचार करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी मेहकर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गोहगाव दांदड येथील ग्रामपंचायतमध्ये पंधराव्या वित्त आयोगातील ठिकाणी करण्यात आल्याचा चा आरोप व रोहोग ह्या कामामध्ये सुद्धा रोजगार सेवकांनी आपल्या घरचे वारंवार मजूर दाखवून पैसे काढून खूप मोठ्या प्रमाणात शासनाला सुना भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप उपोषणकर्ते यांनी केला ग्रामपंचायत सचिव व सरपंच यांनी पंधरा वित्त आयोगाच्या निधीमधून वेळोवेळी केलेल्या खरेदी या शासनाच्या नियमाप्रमाणे केलेली नसून अतिशय निकृष्ट दर्जाच्या वस्तू खरेदी केल्या असून त्याचे बिल व रेकॉर्ड सुद्धा ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नसून सदर खरेदी ही जीएम पोर्टलद्वारे करणे आवश्यक असताना देखील करण्यात आले नाही या प्रकरणी वारंवार गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करूनसुद्धा कारवाई होत नव्हती सरपंचपती ग्रामपंचायत कारभारामध्ये हस्तक्षेप करत असल्यामुळे कामे प्रभावित होत असून सचिव गावामध्ये राजकारण करत असल्यामुळे पात्र लाभार्थ्यांचे मोदी आवाज योजनेचे घरकुल प्रस्ताव हे पंचायत समितीला पाठवलेच नाही व काही अधिकाऱ्यांसोबत संगणमत करून व लाभार्थ्यांकडून पैसे घेऊन अपात्र लाभार्थ्यांना घरकुल देण्यात आले याची संपूर्ण चौकशी करून फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी इशारा यावेळी देण्यात आला उपस्थित गणेश गारोळे कैलास उत्पुरे प्रवीण उत्पुरे प्रफुल्ल देशमुख देवेंद्र आखाडे जुबेर खान संदीप नालिंदे सागर मुरकुटे यांनी दिला सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम सुलतानपूर मेकर पंचायत समितीसमोर आमचे कार्यकर्ते अरविंद दांदडे व त्यांचे सहकारी हे गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला ग्रामपंचायतने केलेल्या गरिबा व सचिवावर निलंबनाची कारवाई करावी यासह इतर मागण्यासाठी बेमुद उपोषणाला बसलेले आहे आज आजचा तिसरा दिवस आहे परंतु प्रशासनाच्या वतीने आजपर्यंत त्यांच्या उपोषणावर कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आज या ठिकाणी मी उपोषण मंडपाला भेट दिलेली आहे माननीय रविकांत तुपकर साहेबांनी सुद्धा फोंद्वारे अधिकाऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे आणि तुपकर साहेब व आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या ठिकाणी एक भूमिका घेतलेली आहे आज चार वाजेपर्यंत जर या उपोषणाची दखल घेतली गेली नाही तर चार वाजेनंतर मुंबई नागपूर महामार्गावर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी जिल्ह्यातील या ठिकाणी येतील आणि या उपोषणाच्या आंदोलनाचा उद्रेक होऊन मुंबई नागपूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे हा इशारा मी या ठिकाणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने देतो